श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या गाडीच्या किंवा आपल्या कारच्या डॅशबोर्डवरती कोणत्या देवदेवतांचे मूर्ती ठेवणे अधिक लाभदायी ठरते, कुठल्या देवतेची मूर्ती ठेवल्यामुळे त्याचा काय लाभ होतो किंवा त्याचा तोटा होतो याची अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आजकालच्या काळामध्ये बघा, कार हे फक्त वाहतुकीचं साधन नाही तर त्याच्याबरोबर आपली एक इमोशनल अटॅचमेंट असते, कारण ते आपल्या कष्टाचं फळ असतं किंवा आपल्या यशाचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. बघा, खरंच आपण बघायला गेलं तर आपण कार वगैरे घ्यायला जातो त्यावेळेस त्याच्या किमती एवढ्या आहेत आणि कार असणं ही बघा आजकाल काळाची गरजसुद्धा आहे. आपल्याला कुठे बाहेर जायचं तर कार ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यासाठी आपण कारची खरेदी करत असतो. बघा, आपण काहीतरी पैशांची ॲडजस्टमेंट करतो, कुठून तरी लोन घेतो आणि ही कार जी आहे त्याची खरेदी करत असतो आणि याचमुळे ही गोष्ट आपल्यासोबत इमोशनल अटॅचमेंट झालेली असते आणि आपण भरपूर कष्ट करून ही गाडी जी असते ती घेतलेली असते. आणि म्हणूनच बघा, या गाडीतून आपला प्रवास सुखकर व्हावा, सुरक्षित व्हावा आणि पॉझिटिव्हिटीने भरलेला असावा असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि अशा परिस्थितीत बरेच लोक नवीन गाडी खरेदी केल्यानंतर त्या गाडीमध्ये देवी देवतांचे फोटो ठेवत असतात किंवा मूर्ती ठेवत असतात, जेणेकरून त्यांचं वाहन जे आहे ते सुरक्षित राहील, त्यांचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित ठरेल. पण तुम्हाला माहीत आहे का, वास्तुशास्त्रानुसार गाडीमध्ये कोणत्या देवदेवतांची मूर्ती ठेवणं विशेष महत्त्वाचं आहे? तर हीच आजची व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. कोणत्याही वाहनामध्ये देवांची मूर्ती ठेवण्याच्या अगोदर काही नियम आहेत किंवा काही नियमांचं पालन करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. एवढंच नाही तर कारच्या डॅशबोर्डवरती काही देवतांच्या मूर्ती जर तुम्ही ठेवल्या तर त्याचा जास्त लाभ आपल्याला होत असतो. ते केवळ वाहनांचंच संरक्षण करत नाहीत तर प्रवासादरम्यान काही अडथळे वगैरे जे येणार आहेत तर ते दूर ठेवतात, आपल्यापर्यंत ते अडथळे येऊ देत नाहीत. त्यामुळे नवीन गाडीच्या डॅशबोर्डवरती मूर्ती ठेवल्यानंतर काय फायदा होतो हे मी तुम्हाला सांगते. तसेच बघा, आपली जर गाडी स्वतःची असेल किंवा भाड्याची असेल तर आपण या नियमांचं पालन केलं पाहिजे. बघा, गाडी ही कोणत्याही प्रकारची असू द्या, रिक्षा असू द्या, टॅक्सी असू द्या, कोणतीही कार असू द्या, तर कोणत्याही प्रकारची गाडी असेल तर त्याला तुम्हाला हे नियम पाळायचेच आहेत. आणि आपला प्रवास सुखकर व्हावा, काही ॲक्सिडेंट किंवा काही अपघात वगैरे होऊ नये असं प्रत्येकालाच वाटत असते. बघा, आपल्या कारमध्ये किंवा इतर कारमध्ये आपण कोणत्या कोणत्या देवांच्या मूर्ती बघतो. हनुमानजी, गणपती बाप्पा, बालाजी, श्री शिवशंकर, तसेच स्वामी समर्थ किंवा एखाद्या देवीची मूर्ती वगैरे आपण बघत असतो. आता बघा, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे गणपती बाप्पा यांची मूर्ती सगळ्याच कारमध्ये आपल्याला पाहायला मिळते. खूप कारमध्ये आपण यांची मूर्ती पाहत असतो. आमच्या देखील कारमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे. गणपती बाप्पा सुख करता आहेत, विघ्नहर्ता आहेत. बघा, आपण जर वाहन घेतलं आणि ते आपल्याला लाभलंच नाही तर काय उपयोग. आपण सतत असं दुर्लक्ष करून चालणार नाही. आपण त्यासाठी काहीतरी उपाय केले पाहिजेत. आपण जर बघा प्रवास सुरू केले तर त्याच्यामध्ये काही विघ्न येऊ नये, बाधा येऊ नये, आपल्या प्रवासामधील सगळी विघ्न दूर व्हावीत यासाठी गणपती बाप्पांची मूर्ती कारमध्ये ठेवणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर बघा, गणपती बाप्पा सुख आणत असतात आणि दुःख हरून घेत असतात, म्हणूनच त्यांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. यानंतर बघा, पुढची मूर्ती म्हणजे हनुमानजींची. हनुमानांना आपण संकटमोचक असं म्हटलेलं आहे. तसेच बघा, श्रीकृष्णाने अर्जुनाला महाभारताच्या युद्धामध्ये रथावरती बसण्याची विनंती केली होती, कारण कितीही आत्मघातकी शस्त्र आले तरी हनुमानजींच्या कवचामुळे रथाचे नुकसान होऊ शकले नाही. याचमुळे आप ही भावना मनात ठेवून आपल्या गाडीमध्ये हनुमानजींची मूर्ती लावणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे हनुमानजींचं कवच आपल्या गाडीभोवती निर्माण होते आणि आपल्यावरती कितीही मोठं संकट आलं तर ते टळू शकतं, हे यामागची भूमिका आहे. आता त्यानंतरची दुसरी मूर्ती म्हणजे महादेवांची, श्री शंकराची. शंकरांना महायोगी असं म्हटलं जातं. देवांचे देव महादेव हे विश्वाचा, संसाराचा सगळा भार सांभाळून कायम शांत असतात. प्रवासामध्ये ती शांतता आपल्या मनामध्ये उतरावी म्हणून महादेवाची मूर्ती आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवरती लावली जाते. यानंतरची पुढची मूर्ती आहे ती म्हणजे बालाजी. बघा, बालाजी अर्थात पांडुरंग. बघा, अनेक लोक जे आहेत ते विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवरती ठेवत असतात. विठू माऊली भक्तांच्या रक्षणासाठी विटेवरती उभे असतात. तसेच आपल्या प्रवासामध्ये आपल्या पाठीशी ते उभे राहावेत ह्यामागची ही भावना असते. त्यामुळे याच भावनेमुळे तुम्ही तुमच्या गाडीच्या डॅशबोर्डवरती विठ्ठल रुक्मिणीची किंवा बालाजींची मूर्ती ठेवू शकता. यानंतर बघा, दुर्गा देवीची मूर्ती. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवीला शक्ती स्वरूपात पूजले जाते. देवी ही शक्ती आणि सामर्थ्याचं प्रतीक मानलं जातं. दुर्गा देवीकडे संकटांचा नाश करणारी देवी म्हणून आपण पाहतो. त्यामुळे आपल्या गाडीमध्ये डॅशबोर्डवरती दुर्गा मातेची मूर्ती ठेवल्यामुळे आपल्याला सगळ्या बाजूंनी संरक्षण मिळत असतं. काही संकट येणार असतील तर त्यापासून देखील आपल्याला बचाव होतो आणि त्यापासून संरक्षण होतं आपलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शब्द आपल्या महाराजांचे. आपल्या प्रत्येक प्रवासामध्ये आपल्या पाठीशी उभे राहणारे आपले स्वामी समर्थ महाराज. विघ्न येतीलच कशाला जर महाराज आपल्या सोबत असतील तर. बघा, आपल्या महाराजांचं वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बघा, अगदी मनाने साध्या भोळ्याप्रमाणे तुम्ही जरी महाराजांची सेवा केली तरी महाराज आपल्या हाकेला धावून येत असतात. आता मी तुम्हाला इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते, ती म्हणजे आपण कुठेही प्रवासाला निघण्याच्या अगोदर जे मी करते ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आपल्या गाडीमध्ये बसल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या महाराजांचं स्मरण करायचं आणि आपल्या मनामध्ये नेहमी ही एक भावना ठेवायची की महाराज आपल्यासोबत नेहमी आहेत. याचमुळे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आपण आपल्या कारच्या डॅशबोर्डवरती ठेवू शकतो. आता बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ज्या देवांच्या मूर्ती सांगितल्या, आणि हो बघा, हे सगळेच देव लावून तुम्ही गाडीमध्ये गर्दी पण करू नका. ज्या देवांचं तुम्हाला असं वाटतं की बाबा नाही, बघा म्हणजे उदाहरण सांगते मी, नाही मला गणपती बाप्पांचीच मूर्ती लावायची आहे. मी गणपती बाप्पांना खूप मानते आणि स्वामींशिवाय माझं कोणतंच काम चालत नाही, तर मी स्वामींना खूप मानते. त्यामुळे तुमच्या गाडीच्या डॅशबोर्डवरती यातली कोणतीही एक मूर्ती ठेवा. बघा, कारमध्ये आपल्याला अजिबात देवघर करायचं नाही. पूर्ण सगळ्या मूर्त्या लावून गाडी अशी किचकट प्रकारे डॅशबोर्ड गाडीचा करायचा नाही. सगळ्याच मूर्ती त्या गाडीवरती डॅशबोर्डवर लावायच्या नाहीत. कारण बघा, आपल्याला काय सांगायचं इथे की आपण जसं देवघरामध्ये सगळ्या मूर्त्या ठेवतो तशा डॅशबोर्डवरती ठेवून आपल्याला गर्दी करायची नाही. मला अगदी मनापासून जे योग्य वाटते, ज्या देवांची मूर्ती ठेवायला योग्य वाटतं तर त्याच देवांची मूर्ती तुम्ही गाडीच्या डॅशबोर्डवरती ठेवा. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे देखील सांगितलं कोणती मूर्ती ठेवल्यामुळे काय फायदे होतात. त्यामुळे तुम्हाला ज्या देवाबद्दल जास्त मनामध्ये श्रद्धा आणि भावना आहे तर त्या देवांची मूर्ती तुम्ही कारमध्ये ठेवू शकता. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कारमध्ये देवाची मूर्ती किंवा फोटो जो आहे तो ठेवलाच पाहिजे. त्यांच्या आशीर्वादामुळे आणि प्रवासामध्ये ते सोबत असल्यामुळे आपला प्रवास अगदी सुखकर होतो आणि प्रवासामध्ये देवदेवतांची साथ असणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या गाडीमध्ये डॅशबोर्डवरती देवतांचे फोटो ठेवणे किंवा मूर्ती ठेवणे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आणि या मूर्ती ठेवल्यामुळे सकारात्मकता आणि शुभता नेहमी आपल्याबरोबर राहत असते आणि येणारं संकट जे आहे किंवा जे अडचणी आहेत त्यांचा सामना करायला आपल्याला बळ मिळते किंवा मुळात त्या अडचणी आपल्यापर्यंत येतच नाही. तर ही यामागची भावना आहे. तर बघा, कारच्या डॅशबोर्डवरती कोणत्या मूर्त्या ठेवल्याने काय फायदा होतो, ही अत्यंत महत्त्वाची आणि छान अशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.